पाच वेळा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात विजयी गुलाल उधळणारे विद्यमान आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी संसदीय राजकारणातून निवृत्तीची घोषणा केली आहे. तसंच त्यांनी यंदाची विधानसभा निवडणुकीसाठी आपला मुलगा Rahul Awade यांना मैदानात उतरवण्याचे असल्याचे देखील जाहीर केलं. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे महायुतीचं टेन्शन वाढलंय. आता ते कसं, चला तर मग पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचं एकंदरीत गणित पाहिलं तर awade घराण्याचं इथं कायमच दबदबा राहिलाय. प्रकाश अण्णांचे वडील कलापण्णा आवाडेंनी सर्वात प्रथम एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस यूच्या तिकिटावर विजय मिळवत awade घराण्याच्या राजकारणाची सुरुवात केली होती. पुढे ते एकोणीसशे शहाण्णव आणि अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत खासदार देखील झाले. तर प्रकाश अण्णांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल देत एकोणीसशे पंच्याऐंशीला पहिल्यांदा काँग्रेसच्या तिकिटावर इचलकरंजी मतदारसंघात विजय मिळवला. पुढे ते एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेचा अपवाद सोडला तर पुढच्या पंधरा वर्षापर्यंत त्यांना टक्कर देणारा असा कोणताही उमेदवार त्यावेळी विरोधकांकडे नव्हता. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा मतदारसंघातून प्रकाश अण्णांचा विजय रथ रोखला गेला आणि भाजपच्या सुरेश हळवणकरांनी त्यांना आसमान दाखवत पहिल्यांदा इचलकरंजीत कमळ फुलवलं. त्यानंतर दोन हजार चौदा साली झालेल्या तिरंगी लढतीचा फायदा घेत पुन्हा सुरेश हळवणकरांनी बाजी मारली. या दरम्यान प्रकाश अण्णांच्या राजकारणाचा ओघ कमी होत चालल्याचं चित्र निर्माण झाल्यामुळे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसनं त्यांना तिकीट नाकारलं. मात्र ते स्वतःच्या ताराराणी आघाडी नावाचा पक्ष स्थापन करत निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि जिंकले सुद्धा. सुरेश हळवणकरांचा पराभव केला. विजयानंतर त्यांनी भाजपसोबत घरोबा केला. तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्यासोबत देखील चांगले संबंध प्रस्थापित केले. ही झाली एकंदरीत पार्श्वभूमी. आता वर्तमानात येऊया. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे माजी आमदार सुरेश हळवणकरांनी जोरदार तयारी सुरू केली होती. कोणत्याही गेल्या वेळी महायुतीत हा मतदार भाजपच्या वाट्याला असल्यामुळे यंदा देखील मतदारसंघात कमळाचा उमेदवार असावा असा मानस भाजपच्या कार्यकर्त्यांचा होता. त्या व्यतिरिक्त शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मानेंनी देखील उमेदवारीचा आग्रह धरला होता. यावरून असं दिसतंय की इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महायुती चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. मात्र ऐनवेळी प्रकाश अण्णांनी पुत्र Rahulला मैदानात उतरवण्याची घोषणा केल्यामुळे भाजप आणि शिंदे गटाची कोंडी झाली. आता Rahul Awadeंबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांनी एन ए सीच्या माध्यमातून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. त्यांनी दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये रेंदाळ सर्कलचे प्रतिनिधित्व देखील केलंय. आता मुलाच्या उमेदवारीला संभाव्य विरोध ओळखून प्रकाश अण्णांनी उमेदवारी न मिळाल्यास ताराराणी पक्षाच्या माध्यमातून स्वतंत्र लढण्याचा निर्णय देखील केलाय. यामुळे महायुती टेन्शन वाढलंय. तर दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीला अजूनही इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात कोणताही प्रबळ दावेदार मिळत नाही.
मात्र मदन करांडे आणि rahul खंजीर हे दोन नावं सध्या मविआतून समोर येतात. त्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका देखील या मतदारसंघात महत्वाची असणार आहे. मात्र सध्या तरी स्वाभिमानी ही महाविकास आघाडी आणि महायुतीपासून समांतर अंतर ठेवणे त्यांचा स्वतंत्र लढण्याचा पवित्रा दिसतोय. पण असं झाल्यास याचा फटका हा मविआला बसेल यात शंका नाही. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.